फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर फ्रेंड्स, आज मी ना आपल्या ग्रेस किचनमध्ये बनवणार आहे कर्दी. ही कर्दी तुम्ही बघितलीच असेल, ही बेबी प्रॉन्स असतात असे छोटे छोटे, त्याला कर्दी बोलतात. आणि ते मी एक बटाटा घेतलेला आहे मोठा त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. आपल्याला साहित्य मी तुम्हाला आता दाखवते. ही इथं कर्दी आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा, बघू शकता तुम्ही कर्दी. त्याच्यामध्ये मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे टाकायला, कांदा घेतलेला आहे बारीक कापून, हे मी टोमॅटो प्युरी घेतलेली आहे हे बघा. अजून अद्रक लसूणची पेस्ट, हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा मी मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी धने पावडर घेतलेला आहे. आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर चला आता आपण रेसिपी बघूया. कढई गरम झाले तर मी तेल टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये थोडंसं. आता आपण कांदा टाकूया, कांदा फ्राय करून घेऊया. बारीक कांदा बघा मी कापून घेतलेला आहे. कांदा मस्त आपण फ्राय करून घेऊया. थोडा गुलाबी पिंक, लाईट पिंक आपल्याला फक्त फ्राय करून घ्यायचा आहे, जास्त नाही. अजून जर कोणी चॅनलला ग्रेस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, तुम्ही लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट तुम्ही करू शकता. अजून तुम्हाला कशा रेसिपीज बघायला आवडतील तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. बघा फ्रेंड्स, आपला कांदा फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. एक चमचा मी घेतलेला आहे. फ्राय करून घेऊया 2 मिनिटं. अद्रक लसूणचा कच्चा वास गेला पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी टाकून घेऊया आपण आता याच्यामध्ये.
नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी घरी, खूप छान चवीला. ही आपण तांदळाच्या भाकरीबरोबर एकदम मस्त लागते ही कर्दी आणि बटाटा. तुम्ही नक्की करा, भाताबरोबर पण छान लागते. नक्की ट्राय करा तुम्ही. एकदम साधी आणि सोपी, झटपट होणारी आहे. बघा तुम्ही टमाटर प्युरी पण आपली चांगली फ्राय करून झालेली आहे. आता हळद टाकूया. ही अर्धा चमचा मी घेतलेली आहे हळद, धने पावडर अर्धा चमचा घेतलेला, मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेला आणि ह्या कांदा लसूण मसाला मी 1 चमचा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घेऊ शकता, तुम्ही जेवढं तिखट तुम्ही खाता ते तेवढं. हे बघा, चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे मस्त फ्राय करून. आणि मग आपण याच्यामध्ये आधी आपण कर्दी टाकणार आहोत. कर्दी टाकून आपण थोडं परतून घेणार आहोत, ते फ्राय करून घेणार आहोत असे मसाल्यामध्ये छान. आणि मग बटाटा टाकणार आहोत. चला आता आपला मसाला पण छान प्रकारे भाजलेला मस्त मध्ये परतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कर्दी टाकून घेऊया. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की करून बघा. कर्दी आणि बटाटा. तर फास्ट गॅस करते मी, परतून घेते. हे बघा, कर्दीच्या अंगचंच पाणी सुटलेलं आहे याला, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आपण याच्यामध्ये बटाटा टाकूया. आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत चवीपुरते.
आता हे आम्ही भाताबरोबर खाणार आहोत, तर मी त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे, कारण मला थोडा रस्सा करायचा आहे त्याचा. त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकत आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे, मस्त. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी, खूप छान लागते चवीला एकदम. त्याला आपण झाकून ठेवूया. 10 ते 12 मिनिटात होऊन जाईल आपलं बटाटा शिजेल. 10-12 मिनिटं लागतील त्याला. तर चला आता आपण हे झाकून ठेवूया आणि स्लो गॅस करूया. तर चला आता झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपली कर्दीची भाजी झालेली आहे. तर चला फ्रेंड्स बघा 10 ते 12 मिनिटं मी ह्याला ठेवलं होतं, मस्तपैकी हे तयार झालेलं आहे. बटाटा पण एकदम छान शिजलेला आहे, बघू शकता. हे बघा, नक्की तुम्ही ट्राय करा या रेसिपी आणि कमेंटद्वारे सांगा कशी झाली कशी नाही. एकदम साधी सोपी, जे आपल्या घरात मसाले असतात जे रोजच्याच आपण वापरातले तेच आहेत, बाहेरचे काही मसाले टाकलेले नाहीये. एकदम छान आहे, एकदम मस्त लागते, नक्की ट्राय करा. आता मी गॅस बंद करत आहे आणि वरतून मी थोडी कोथिंबीर टाकणार आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे मस्तपैकी, आणि चवीला पण खूप छान लागते. तर नक्की तुम्ही ट्राय करा रेसिपी आणि लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर असेच नवीन नवीन रेसिपी मी दाखवेल तुम्हाला. तुम्ही पण सांगा, सजेस्ट करा, तुम्ही सजेस्ट करू शकता की कुठली तुम्हाला रेसिपी पाहिजे, कमेंटद्वारे तुम्ही कळवा. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय.